अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत श्रावण विशेष आणि शेवटचा श्रावणी सोमवार. आज आहे पिठोरी अमावस्या. ही अमावस्या का साजरी केली जाते, याचा मुहूर्त आणि कोणते दानधर्म अमावस्येला केले जातात याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पिठोरी अमावस्या. भाद्रपद अमावस्येला कुशोत्पत्नी, कुशाग्रहणी अमावस्या तसेच पिठोरा किंवा पिठोरी अमावस्या असे म्हणतात. पिठोरा, पोळा, पिठोरा किंवा पिठोरी अमावस्या म्हणण्यामागे याचे एक कारण आहे. यावेळी ही अमावस्या सोमवार 2 सप्टेंबर 2024 रोजी आहे. सोमवारी आल्याने याला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. भाद्रपद अमावस्येचा मुहूर्त काय? तर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 2 सप्टेंबर रोजी सकाळी 5 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल आणि 3 सप्टेंबर रोजी 7 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होईल. यावेळी भाद्रपद अमावस्येच्या दिवशी शिवयोग आणि सिद्धियोगाचा शुभ संयोग होत आहे. 2 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 20पर्यंत शिवयोग तयार होईल, तर 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजून 5 मिनिटांपर्यंत सिद्धियोग राहील. या अमावस्येला पिठोरी अमावस्या का म्हणतात? तर याची बरीच कारणे आहेत. भाद्रपद अमावस्येला पिठोरी अमावस्या असे देखील म्हणतात, कारण या दिवशी दुर्गा देवीची पूजा केली जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया संतानप्राप्तीसाठी आणि मुलांच्या कल्याणासाठी उपवास करून दुर्गा देवीची पूजा करतात. माता पार्वतीने इंद्राणीला या व्रताचे महत्त्व सांगितले होते. दुसरे कारण म्हणजे अमावस्या तिथी ही पितरांची तिथी मानली जाते, म्हणूनच याला पिठोरा अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी स्नान, दान, तर्पण आणि पिंडदान हे महत्त्वाचे कार्य केले जाते. शनिदेवाचा जन्मही अमावस्या तिथीलाच झाला होता, त्यामुळे हा दिवस शनिदोष आणि कालसर्प दोषापासून मुक्तीचा दिवसही मानला जातो. भाद्रपद महिना हा श्रीकृष्णाचा महिना आहे, त्यामुळे या महिन्यात आणि अमावस्येलाही कृष्णपूजेचे महत्त्व आहे. या दिवशी सूर्यग्रहण असेल तर त्याचे महत्त्व आणखीनच वाढते. तिसरे कारण असे की पिठोरा हे पीपल, पितृ, पृथ्वी, इंदिराजा आणि मा दुर्गा यांच्याशी संबंधित असल्याचे पाहिले जाते. आदिवासी आणि भिल्ल समाजात पिठोरा पूजेला विशेष असे महत्त्व आहे. पिठोरा ही देखील एक प्रकारची चित्रकलाच आहे. चौथे कारण म्हणजे पोळा, पिठोरा. मुळात हा सण शेतीवर आधारित सण आहे. तण काढणे, रोपे लावणे इत्यादी शेतीची कामे पूर्ण करणे असा या सणाचा अर्थ आहे. हा सण भाद्रपद कृष्ण अमावस्येला विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक आणि छत्तीसगडमध्ये साजरा केला जातो. या दिवशी पुरुष पशुधन म्हणजेच बैल सजवतात आणि त्यांची पूजा करतात. या सणात महिला आपल्या माहेरच्या घरी जातात. लहान मुले मातीच्या बैलांची पूजा करतात. त्याचप्रमाणे पाचवे कारण म्हणजे महाराष्ट्रीयन कुटुंबांमध्ये पुरणपोळी म्हणजे सातोरी आणि खीर विशेषतः पोळा सणाच्या दिवशी घरी तयार केली जातात.
बैलांना सजवून त्यांची पूजा केली जाते आणि नंतर त्यांना पुरणपोळी आणि खीरही दिली जाते. शहरातील प्रमुख ठिकाणाहून त्यांची रॅली काढण्यात आली. यावेळी बैलांच्या शर्यती आणि बैल सौंदर्य स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्यात अधिकाधिक शेतकरी आपल्या बैलांसह सहभागी होतात. या काळात खास सजवलेल्या बैलांच्या जोडीला बक्षीसही दिले जाते. त्याचप्रमाणे पुढचे कारण आहे, पिठोरी अमावस्येला पोळा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी पुत्रांच्या दीर्घायुष्यासाठी 64 योगिनी आणि पशुधन यांची पूजाही केली जाते. या निमित्ताने घरोघरी बैलांची पूजा केली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.